गेल्या काही वर्षांपासून Kolhapur जिल्ह्यासह राज्यातील ऊस वाहतूकदारांची ऊस तोडणी मुकादमांकडून मोठ्या प्रमाणात फसवणूक होतीये. Kolhapur जिल्ह्यासह संपूर्ण राज्यात ऊसतोड मजूर आणि टोळी मुकादमांकडून गेल्या 2 वर्षाच्या गळीत हंगामात ऊस वाहतूकदारांची 486 कोटींची फसवणूक झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. प्रत्यक्षात गेल्या 2 वर्षात 1000 कोटींची फसवणूक झाल्याचा दावा स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं केलाय. याबाबत तातडीनं गुन्हे दाखल करून वाहतूकदारांना न्याय द्यावा अशी मागणी माजी खासदार राजू शेट्टी यांनी जिल्हा पोलीस प्रमुखांकडे केली आहे.
गेल्या अनेक वर्षांपासून Kolhapur जिल्ह्यासह राज्यातील ऊस वाहतूकदारांची ऊस तोडणी मजूर आणि मुकादमांकडून मोठ्या प्रमाणात फसवणूक केली जाते. दिलेल्या पैशांच्या हमीपोटी वाहतूकदारांवर कारखाना प्रशासनाकडून गुन्हे दाखल केले जात आहेत. त्याचा त्रास वाहतूकदारांना होतोय. मात्र गुन्हे दाखल असणारे ऊस तोडणी मजूर मुकादम मोकाट फिरतायत. या पार्श्वभूमीवर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते माजी खासदार राजू शेट्टी यांनी जिल्हा पोलीस प्रमुख महेंद्र पंडित यांची शनिवारी भेट घेतली. ज्या मुकादमांविरोधात वाहतूकदारांनी फिर्याद दिली आहे, ज्यांच्यावर गुन्हे दाखल झाले आहेत, त्यांच्या विरोधात कारवाई करावी अशी मागणी शेट्टी यांनी केली आहे. तत्कालीन पोलीस अधीक्षक शैलेश बलकवडे यांनी याबाबत पुढाकार घेऊन Kolhapur जिल्ह्यात तब्बल 1150 गुन्ह्यांची नोंद केली होती, तर 445 गुन्हे न्यायालयात दाखल झाले. आता गेल्या 2 हंगामात Kolhapur जिल्ह्यासह संपूर्ण राज्यात ऊसतोड मजूर आणि टोळी मुकादमांकडून 486 कोटींची फसवणूक झाली आहे. मुळात ही रक्कम कारखान्यांच्या हमीपत्रानुसार आहे, पण टोळी करताना 10 ते 15 लाख रुपये मोजावे लागतात. या हिशोबाप्रमाणे वर्षात किमान 1000 कोटी रुपयांपेक्षा जास्त फसवणूक झाल्याचा दावा स्वाभिमानी ऊसतोडणी वाहतूक संघटनेनं केला असून या प्रकरणी तातडीनं कारवाई करण्याची मागणी राजू शेट्टी यांनी पोलीस अधीक्षक पंडित यांच्याकडे केली आहे.